श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
चला तर मंडळी, आज बनवूया Tondlichi bhaji. बघा, त्यासाठी मी इथे अशी तोंडली घेतलेली आहेत. तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर बघा, इथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून राई घेतलेली आहे बघा, अर्धा टेबलस्पून जिरं घेतले, अर्धा टेबलस्पून हिंग घेतलं आहे, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले आणि 2 टेबलस्पून घरचा मसाला, लाल मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आणि साखर घेतलेली आहे 1 टेबलस्पून आणि शेंगदाण्याचा कूट. हे शेंगदाणे मी भाजून त्याचा कूट असा मिक्सरमध्ये करून घेतलेला आहे. तर आता त्यासाठी दुसरं लागणारं साहित्य, इथे मी 1 मिरची घेतली बारीक कापून, 2 कांदे घेतलेत कापून आणि 2 बटाटे अशी उभे म्हणजे उभ्या फोडी करून घेतल्यात बघा, असे अशा लांब्या लांब्या, आणि कोथिंबीर, ओल्या नारळाची चव आणि कोथिंबीर घेतले. बघा, आता मी ही कापून दाखवते तुम्हाला कशी ती. अशी दोन्ही बाजूनी अशा टोकायच्या कापायच्या, म्हणजे त्या दोन्ही बाजूच्या 2 टोका असतात त्या पुढच्या मागच्या कापायच्या आणि अशा लांब्या लांब्या अशा फोडी करायच्या, अशा लांब्या कट मारून घ्यायची, अशी लांब्या लांब्या फोडी करायच्या. कोण कोण अशा गोल चकऱ्या करतं त्याचं, तोंडलीच्या गोल पण करतात, पण आम्ही असे लांब्या लांब्या करतो. तर बघा, असे बारीक छान कापले ना का छान लागतात ते तोंडली खायला, तोंडात आल्यानंतर असे मस्त छान लागतात. बघा, असं दुसरं पण कापून दाखवते आता. असे पुढचे मागचे टोका कापायच्या आणि लांब्या लांब्या अशा फोडी करून घ्यायच्या, अशा लांब्या लांब्या बारीक करते तितक्या छान लागतात, अशा जाड्या जाड्या नाही ठेवायच्या शक्यतो. तर बघा, आता मी ह्या सर्व आता करून घेते अशा पद्धतीने. हे बघा, अशा लांब्या लांब्या फोडी करायच्या, खूप छान लागते अशी Tondlichi bhaji. अशा प्रकारे तुम्ही केलं ना तर मस्त. अशा प्रकारे आता मी करून घेते बघा. बघा, आता मी हे कापून झालेले आहेत माझ्या. आता काय करायचं आहे, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. आपण आधी धुवून घेतलेलं असलं ना तरीसुद्धा कापल्यानंतर पुन्हा धुवून घ्यायचं, म्हणजे त्यात काही चीक वगैरे असेल काय ते सगळं निघून जातं. पुन्हा धुवून घ्यायचं असं स्वच्छ. आता ह्याच्यात काही काही असे पिकलेले होते, 1-2, काय नाही होत त्याला, पिकलेलं असलं तरीसुद्धा खातात ते. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे, खूप छान लागतं. अशा पद्धतीने तुम्ही भाजी केली ना, जे नाही खाणारे असतात ना ते पण खातील बघा. तुम्ही नक्की करून बघा. आता हे मी स्वच्छ धुवून घेते बघा, असे पिकलेले आहे तरी काय नाही होत त्याला, तर स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी हे स्वच्छ धुवून घेते पाण्यातून. आता मी स्वच्छ धुतले, तर आपण करायला घेऊ. बघा, आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण गॅस चालू करून घेतला आहे. आता गॅस चालू करून घेतला आहे. आता आपण तेल घालून घेऊ कढईमध्ये. हे मी तेल घातलं आहे, 2 पळी तेल आहे बघा. आता तेल तापलं का आपल्याला राई टाकायची आहे. तर मी राई टाकते बघा.
तेल तापलं नाही आहे पण ठीक आहे, ते तापत तापत जातं. राई टाकलं आता, राई टाकली, जिरं टाकलं आहे. राई जिरे आता थोडी तडतडली ना का आपण हिंग घालून घेऊ. राई जिरे तडतडली का मग हिंग घालायचा. बघा आता हिंग घालते. झटपट होणारी भाजी आहे, खूप छान लागते डब्याला वगैरे मस्त. आता ही मिरची घालू आणि कांदा, म्हणजे अशी तेल कांद्यासारखीच ही भाजी होते, खूप छान मस्त टेस्ट लागते, टेस्टीला खूप छान होते ही. आणि असे लांबे लांबेच फोडी बटाट्याच्या टाकायच्या, म्हणजे आणखी छान चव येते त्याला. बटाटा पण मस्त लागतं या भाजीतलं खायला. तसा कांदा चांगला सवतळून घ्यायचा. कांदा चांगला सवतळून झाला का आपण त्याच्यात हळद पावडर घालूया. हे बघा हळद घातली. मग मसाला, हा लाल मसाला तो घातला. आता मसाला पण चांगला सवतळून द्यायचा, असा चांगला मस्त मसाला तेलावरती असा चांगला सवतळून घ्यायचा, असा कच्चा नाही ठेवायचा. असा मसाला चांगला असा असा चांगला सवतळला का मग आपण त्याच्यामध्ये तोंडली घालून घेऊया. असा मसाला चांगला सवतळायचा मस्त असा, म्हणजे कच्चा कच्चा नाही राहत, चांगला असा सवतळून घेतला ना का मग त्याच्यात तोंडली घालायची, लगेच नाही घालायची. मसाला सवतळला का मग तोंडली घालायची. हे बघा आता ही तोंडली घालते मी. तोंडली घालायची आणि बटाटी, जे आपण बटाटी लांबे लांबे कापून घेतल्या ती पण तोंडलीबरोबरच घालायची एकसाथच. आणि ह्याला पण चांगला असा मसाला लावून घ्यायचा, असा मसाल्यामध्ये हे चांगलं सवतळून घ्यायचं. बघा असं मसाल्यात चांगलं सवतळलं का आपण पाणी घालून घ्यायचं, म्हणजे थोडासा पाणी घालूया, कारण तोंडली आणि बटाटे शिजायच्यात ना, त्याकरता आपण पाणी घातलं आहे, म्हणजे चांगली शिजतात. असं चांगलं पाणी टाकून हलवून घ्यायचं. जेवढा म्हणजे आवश्यक आहे तेवढा शिजण्यापुरता पाणी घालायचा आणि नंतर तो पाणी आपल्याला आटून घ्यायचा आहे. आता आपण याच्यात ओल्या नारळाची चव आणि कोथिंबीर आहे ती पण घालून घेऊ. एकसाथ सगळं टाकायचं आणि शिजत ठेवायचं. ओल्या नारळाची चव आणि कोथिंबीर घालायची आणि साखर मीठ सगळं टाकून मग शिजत ठेवायचं. सगळं एकसाथ टाकून मग शिजत ठेवायचं. आता हे बघा साखर टाकली, आणि चवीनुसार मीठ, असं चवीनुसार मीठ घालायचं आणि मग शिजत ठेवायचं. झाकण ठेवून शिजत ठेवायचं. चांगलं असं फिरून घ्यायचं चमचा आणि झाकण ठेवून शिजत ठेवायचं. मस्त तुम्ही अशी करून बघा, भाजी खूप छान लागते ही. न खाणारीसुद्धा मस्त खातीन हे चाटून पुसून. चपाती भाकरीवर एक नंबर लागते. तर बघा आता मी हे शिजत ठेवूया आपण, झाकण ठेवून शिजत ठेवूया. आता हे शिजत ठेवलं आहे, आता बघूया आपण शिजले का. आता बघूया, अजून पाणी आहे त्याच्यामध्ये, पाणी पण आटला पाहिजे. आता बघूया आपण शिजले का, बटाटा शिजलं का बघायचं. बटाटा शिजलं म्हणजे झाली भाजी. बघूया बटाटा शिजलं का. नाही, अजून बटाटा शिजलं नाही आहे, म्हणजे झाली नाही आपली भाजी. तर आपण बटाटा शिजूया, अजून आपण ठेवूया शिजत. बटाटा चांगला शिजला का भाजी झाली. आता बघू पुन्हा आपण. आता पाणी आटलं आहे बऱ्यापैकी, आता व्हायला पाहिजे भाजी. झाले बघा, बटाटं शिजलेलं आहे बघा. आता दाखवते तुम्हाला बटाटं. हे बघा, असा चमचा गेला आरपार, म्हणजे बटाटा पूर्ण शिजले, छान झाले भाजी. तर आपण आता काय करायचं, या स्टेपला आपण शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे ना, तो घालायचा. याच्याने खूप छान चव लागते भाजीला, खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही नक्की घाला शेंगदाण्याचा कूट. नसेल तरीसुद्धा छान लागते अशी सुकी केली तरी, पण शेंगदाण्याचा कूटने खूप छान चव लागते. आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर साखर तर अवश्य घाला, मग अजून छान लागते चवदार. कोणाकोणाला साखर आवडत नाही, पण ठीक आहे, शेंगदाण्याचा कूट घातला तर तुम्ही साखर घाला, त्याच्याने छान टेस्ट येते. तर आपण एक 5-1 मिनटं मीडियम म्हणजे स्लो ह्याच्यावरती ठेवले बघा. आता काढून बघितलं बघा, आता हे असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली भाजी झाली. असे तेल सुटलं ना का सुकी होते ती भाजी. बघा तेल सोडलं ना का भाजी अशी सुकी, आणि ही भाजी अशी सुकीच छान लागते, अशी तेल कांद्यासारखी. तर बघा आता आपली झालेली आहे भाजी मस्त छान. आता गॅस घालून घेऊ आपण. अशा वेळेला झालेली आहे भाजी आता मस्त. तर बघा आता काढून घेऊ. मस्त गरमागरम चपाती भाकरीबरोबर एक नंबर लागते. चपाती भाकरीबरोबर कशाला, भातावर पण चोळून तुम्ही अशी छान लागते. भातावर चोळून अशी खाल्ली ना भाजी तरी मस्त लागते भाजी. पण असं डब्याला वगैरे न्यायला असं मस्त छान डाळ भाताबरोबर अशी भाजी केली ना खूप छान चविष्ट होते. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, खरंच खूप छान होते. तर झाली आपली भाजी. तर तुम्ही नक्की अशी ट्राय करा, बघा एकदम मस्त. तर अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे Tondlichi bhaji. बघा चपाती भाकरीवर एक नंबर. तर तुम्ही नक्की अशी ट्राय करा, आवडल्यास लाईक करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.